अतिशय महत्त्वाचा लाईव्ह घेणार आहोत. बऱ्याच दिवसापासून आपल्या सर्वांसोबत हे सगळं बोलायची इच्छा आहे आणि पाणीशोधक मंडळी यांनीसुद्धा हा व्हिडिओ बघावा आणि सर्व माझ्या शेतकरी मित्रांनीसुद्धा हा व्हिडिओ बघावा. पाणीशोधक हे सरासरी शेतकरी आहेत, त्यामुळे त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोनसुद्धा सर्वांनी बदलावा. आणि यानंतरचे रूट कसे असतील याबद्दलची सगळी माहिती आपण या लाईव्हमध्ये घेणार आहोत. कृपया करून संतोष दादा नमस्कार, आपण हा लाईव्ह सर्वांपर्यंत शेअर करावा एवढी माझी विनंती आहे. कारण पानाडी आणि शेतकरी यांचं नातं आणि पानाड्याचं जीवन काय आहे हे आपण या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे प्रत्येकाच्या व्हॉट्सअप ग्रुपला शेअर करा अशी माझी आज आपल्या सर्वांना विनंती आहे. योगेश दादा नमस्कार. आणि मला कुठलाही तोंडावरती चोपडेपणा करणं येत नाही. राम राम दादा, मला खरं बोलायला आवडतं. आणि यानंतर जे काही रूट होणार आहेत, आत्तापर्यंत मी टोटली लॉस झालो आहे हे पाणी शोधण्याचं काम करताना, परंतु प्रत्येक शेतकऱ्याची परिस्थिती खराब नसते आणि ज्या ठिकाणी 18-20 हजार रुपये गाडी भाडं होतं त्या ठिकाणी जर 10,000 रुपये वसूल होत असतील, आता प्रत्येक वेळेला तेच तेच बोलण्याची गरज प्रत्येकाला पडू नये. आणि ज्या शेतकऱ्यांपर्यंत पोहोचायचं त्या शेतकऱ्यांपर्यंत आपण बोटाच्या कांड्यावर मोजण्याइतकी लोकं असतात. नमस्कार अशोक दादा, ज्यांचा मतलब संपलाय ती लोकं तुम्हाला नंतर ओळखत नाहीत, हे मी सुरुवातीपासून ओळखतो. परंतु वाटतं कुठंतरी दुसऱ्यांची मानसिकता बदलेल आणि प्रत्येकजण या जगामध्ये स्वार्थीच आहे. आणि खरोखर तुम्हाला पानाड्यांचं आयुष्य जर माहीत असेल तर कुठल्याही पानाड्याच्या किंवा पाणी शोधकाच्या घरामध्ये कधीच शांती सुख त्याला कधीच भेटत नाही.
या मागे मागे जे असणारे कारणं आहेत हे सुद्धा तुम्हाला मी सांगणार आहे. माझ्या जीवनात ज्या घटना घडल्यात त्या तुम्हाला माहीत असतील, काही माहीतसुद्धा नाहीत आणि सगळ्या गोष्टी सांगावं असं मला वाटत नाही. परंतु आपण शेतकरी असाल तर पाणी शोधकाकडे बघण्याचा दृष्टिकोन सर्वप्रथम आपण बदला, कारण पाणी शोधक हा तुमचं नशीब बदलण्याचा प्रयत्न करत असतो. नमस्कार साहेब. आणि यामध्ये प्लस मायनस यश अपयश येणं हा थोडासा नशिबाचा सुद्धा भाग आहे. असं मला म्हणायचं नाही की नशीब बदलताच येत नाही, परंतु तेवढे शर्तीचे प्रयत्न शेतकऱ्यांनी सुद्धा करणं गरजेचं असतं. आणि बोरवेलला पाणी लागलं तर पानाड्याची खूप वाहवा होते, सगळं गाव त्याच्या मागं फिरतं, बाबा आमचं पाणी बघा, आमचं पाणी बघा. बोर पॉईंट फेल गेला तर त्या पानाड्याला कोणी पाणीसुद्धा प्यायला विचारत नाही. मित्रांनो, आत्तापर्यंत जेवढे काही पॉईंट दिलेले आहेत, जवळपास या 2 वर्षाच्या काळामध्ये माझे 500 पॉईंट हिट झालेले असतील. मी आत्तापर्यंत कुठल्याही रजिस्टरवर कशाची नोंद केलेली नाही की मी आत्तापर्यंत एवढे पॉईंट. आवाज येत नाही साहेब, आता येतोय का? मी एवढे पॉईंट दिलेत, एवढे हिट झालेत, एवढे फेल झालेत, असं कुठेही कोणाच्या नामउल्लेख त्या ठिकाणी मी लिहिलेलं नाही. अगदी त्या MP बॉर्डरपर्यंत मी गेलो, त्या फुल ड्रायझोनमध्ये वरुड मोर्शीमध्ये सुद्धा आपला सगळ्यात हायर बोर पॉईंट आहे. त्या माणसाने सुद्धा आपल्याला कधी कॉन्टॅक्ट करण्याचा प्रयत्न केलेला नाही. ज्यांचा मतलब संपलाय त्यांचे आपले रिलेशन आता संपलेले आहेत. म्हणजे आत्तापर्यंत काही मित्र मला माझ्या भावासारखे मिळालेत की ते आजसुद्धा मला फोन करतायत, अरे साहेब नंबर आपण व्हिडिओच्या शेवटी देऊयात. आणि नांदेडचे जे काही 2 रूट झालेत त्यामध्ये आपण 5,000ने लॉस झालो. बीडच्या रूटमध्ये आपण 20,000ने लॉस आलो. त्या अगोदर आपण नाशिकचा जो काही बोर स्वतः 15,000चा गाडी भाड्याचा लॉस आपला झाला. सातारा रूटमध्ये सातारा जो काही पाणीशोधक मेळावा होता त्यावेळेला आपण 22,000 रुपये गाडी भाडं खिशातून भरलं. त्यावेळेला आपल्या भावाची डेट झाली होती, मधून आपल्याला नाशिकवरून रिटर्न यायची वेळ आली होती. जवळपास 80 ते 90 हजाराचा लॉस मी पाणी शोधायला निघलो त्या वेळेपासून पकडला आहे. आता काही जण विचार करतात आपण 1500 रुपये 2000 रुपये दिले म्हणजे आपल्याला 100% पाणी लागणार आहे, सांगितलेल्या खोलीवरच लागणार आहे. मित्रांनो, मी आज सांगतो, 100% मी पाण्याच्या लाईन ओळखू शकतो आणि 100% कोणत्या लाईनमध्ये पाणी आहे किंवा नाही ते तुम्हाला सांगू शकतो. शेवटी तुम्ही त्या लाईनपर्यंत पोहोचणार किंवा नाही हा तुमच्या नशिबाचा भाग आहे. आणि यानंतर जे काही रूट होणार आहेत त्यासाठी महत्त्वाचा विषय सगळ्या म्हणजे नाशिक चाळीसगावचा जो काही रूट आहे 2 दिवसाचा रूट असणार आहे. तिसऱ्या दिवशी आपण आपल्या घरी येणार आहोत. एवढं 8-8 10-10 दिवस आपलं बाहेर राहणं होत नाही. आणि सगळं गाडी भाड्याचं नियोजन जर झालं, जी शेतकरी फोनपेला पैसे मारतील 10 किंवा 12 पॉईंट घेतले जातील, मग त्यांच्यावर जे गाडी भाडं आहे ते 3,000 येऊ, 4,000 येऊ का 5,000 येऊ, ज्यांची इच्छा असेल त्यांनी फोन करायचा. अजून अर्धे मी मागच्या 6 महिन्यापूर्वी दिलेले बोर पॉईंट आहेत, अजूनसुद्धा लोक फोनपेला गाडी भाडं मारतायत. त्यांना पाणी लागलं आहे पण आता त्यांना आपली आठवण येत नाही. मला तसं नाही म्हणायचं की तुमचं चांगलं झालं आहे ना बाबा, दुसऱ्यासाठी जाधव दादा विषय थोडा वेगळा बोलायचा आहे या वेळेला, कारण माझे मनाची मानसिक तयारी अशी होती की बाबा जाऊ द्यात, आपण इथं जर कुठं 3-4 हजार रुपये मिळाले, तुम्हाला पाणी मिळालं आहे चांगलं, तुम्ही 2-3 हजार रुपये शिल्लक दिलेत तर कुठंतरी दुसऱ्या शेतकऱ्यापर्यंत आपण पोहोचू. एखाद्याचा बोर पॉईंट फेल गेला बाबा, त्याला दुसरा बोर पॉईंट घेण्यासाठी मदत करू. तर आपणच या ठिकाणी लॉस चाललो आहे, आपल्या खिशात पैसे उरणं तर वेगळा विषय आहे, तरीसुद्धा आपण प्रयत्न केले, ते एका शेतकऱ्याला बोर पॉईंट घेण्यासाठी सुद्धा मदत केली. एवढ्या सगळ्या गोष्टी करूनसुद्धा आपल्यावर जर खापरं फोडले जात आहेत, माझ्यावरच नाही, या महाराष्ट्रात बरेच चांगले पाणी शोधक आहेत आणि ते शेतकऱ्याचेच मुलं आहेत, ते शोधण्याचा प्रयत्न करतायत, तुम्हाला पाणी मिळवून देण्याचा प्रयत्न करतायत. अपयश आलं म्हणजे त्यांच्या डोक्यावर खापर फोडायचं असं करू नका. तर यानंतर गाडी भाड्याचे जे काही फोनपे पैसे येतील त्यांचे नंबर लिहून घेतले जातील. नाशिकसाठी 4 दिवसात किंवा 7 दिवसात एक रूट होणार आहे आणि आपल्याला उद्या संध्याकाळी फोन करायचा आहे. आणि जर नियोजन नाही झालं तर तुमचे बाइज्जत पैसे सगळे फोनपेला रिटर्न मारले जातील. वाघ साहेब, झाडीला मी आलो होतो. प्रत्येकजण हा स्वतःचा स्वार्थ पाहतो आणि प्रत्येक वेळेला, आता मी नांदेडला 2 वेळेला गेलो, रात्री 1 वाजता जेवलो, सकाळी नाश्तासुद्धा केला नव्हता. पण समोरच्यांनी तेवढा विचार करणं गरजेचं आहे की बाबा हा माणूस सकाळपासून उपाशी आहे, वन फिरतोय, की त्याला जीव आहे किंवा नाही.
आता मुक्कामाला कुठंतरी येणं होईल किंवा नाही ते सांगता येणार नाही. आणि या लाईव्हमध्ये तुम्हाला सांगतो, जर कोणाला वाटत असेल की पाणी शोधक लोकांना पाणी शोधता येत नाही, माझं मत आहे त्यांनी 1 लाख रुपये ठेवावेत. जर त्यांच्या शेतामध्ये पॉईंट असेल तर आम्ही पाणी मिळवून देऊ, नाहीतर तुमच्या गाडी भाड्याचे सगळे पैसे, गाडीचे टोटल बिल भरून घरी येऊ. ज्यांना गॅरंटी पाहिजे त्यांना, म्हणजे 2-2.5 हजारामध्ये तुम्हाला 100% पाणीच मिळणार आहे असं नाही, तुम्ही त्यासाठी प्रयत्न करणं हे गरजेचं आहे. त्यासाठी आपण बीडमध्ये लाईव्ह व्हिडिओसुद्धा केलेत, बरेच केलेत. त्या अगोदरचे सुद्धा आपले 18 ते 20 लाईव्ह आहेत, ते आपण पाहू शकता की कशा पद्धतीनं पाणी शोधल्यानंतर त्या ठिकाणी पाणी लागू शकतं. तुम्ही त्या आमचा खोलीचा अंदाज कधी कधी चुकला असेल, परंतु नाही, आपण आजपासून आपली जी पद्धत आहे ती बदललेली आहे असं तुम्ही समजा. म्हणजे एका दिवशीला 4 पॉईंटपेक्षा जास्त पॉईंट होणार नाही. 2 दिवसाचा रूट असेल, 8 पॉईंट एका रूटमध्ये होतील, 8 किंवा 9, त्यापेक्षा जास्त पॉईंट आपण विचार करा दादा, 10-10 12-12 1-1 वाजता रात्री अंधारात फिरायचं, इचुकाट्याचा आपले लेकरं बाळं कुठं 400-500 किलोमीटर आपली वाट पाहतात घरी. असं नाही, काही कसं आहे, काही पाणीशोधक मंडळींना त्याचा छंदसुद्धा आहे, त्यांचं कुटुंबसुद्धा निर्भर असतं की बा काहीतरी कुठंतरी आता पाणी शोधायला जातो, काही रोजानं तर जात नाही, काहीतरी पैसे त्यालाही मिळावेत. आणि माझा विचार जर केलात, मी आत्तापर्यंत सगळंच गमावलं आहे. पैशाचा विषय सोडून द्या, पैसे कमवायला मला काही खूप लागत नाही आहे. 5,000 रुपये तर माझे गॅरेजला कुठंच गेले नाहीत दिवसभरामध्ये. दूरवरचा पॉईंट असेल आणि कव्हर होत नसेल त्या तारखेपर्यंत, त्या पैसे त्याला रिटर्न केले जातील. बाबा आता येणं होत नाही, जे काही अर्जंट पॉईंट आहेत ते करण्याचा प्रयत्न असेल. सर्वांपर्यंत मी पोहोचू शकत नाही तेवढी आपल्या, त्यामुळे उद्या संध्याकाळी फोन करा. जे काही नाशिक साईडचे जे काही पॉईंट असतील त्यांची लिस्ट आणि फोनपेला पैसे त्यांना मारावं लागतील, तेवढेच पॉईंट घेतले जातात. 10 रुपये किलोमीटरची गाडी असते.
तुटलेली लाईन आपण सांगण्याचा प्रयत्न करू नक्की समोरच्या व्हिडिओमध्ये. आणि जे काही पाणी शोधतायत माझ्या शेतकऱ्याची मुलं, त्यांना मी सांगतो की पॉईंट देत असताना त्यांना सरळ सांगा, बाबा हे असं असं आहे, मला एवढं कळलं, काहीतरी कळतंय मला, म्हणून त्या बेसवर तुला या ठिकाणी पॉईंट दिला आहे. लागल तुझं नशीब, लागलं तुझं, नाही लागलं तरी तू घ्यायचा किंवा नाही घ्यायचा, आणखी कोणाला दाखवायचा. आपण प्रत्येक विषयावर व्हिडिओ बनवणार आहोत मित्रांनो. आणि तुम्हाला आज 1 फेब्रुवारी आहे, मी तुम्हाला 100% सांगतो की आपण 101% किंवा 100% पाण्याची लाईन आहे की खाली लाईन आहे की फॉल्टी लाईन आहे ही आज 100% ओळखू शकतो. तेवढं आपण आज कमावलं आहे. आणि कोणत्या क्षेत्रात किती पाणी आहे हे आपल्याला क्षेत्र फिरण्याची सुद्धा गरज पडत नाही. आणि जेवढं तुम्ही या क्षेत्रात काम कराल, जेवढे आवडीनं काम कराल तेवढं तुम्हाला यश येईल. आणि निस्वार्थपणे काम करावं, पण त्या निस्वार्थपणाचा गैरफायदा कोणी घेऊ नये, हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आणि कुठलाही सिटीतला प्लॉटिंग पॉईंट फुकट पाहू नका, कारण सिटीत राहणाऱ्या बिल्डिंग म्हणजे 1-1 कोटी 2-2 कोटीचे घरं बांधणाऱ्या लोकांकडे पैसे नसतात असं नाही. 5,000 रुपये मिनिमम प्लॉटिंग पॉईंटचे घ्या. कुठलेही पाणी शोधक असतील, भलाही तुम्हाला शेतकऱ्याकडनं पैसे घ्या नका घेऊ, त्याने दिले तेवढे घ्या, परंतु प्लॉटिंग पॉईंटला 5,000 पैसे घेऊ नका. कारण मला शेतकऱ्याने तरी व्यवस्थित भाड्याचे पैसे दिलेत. मला प्लॉटिंग पॉईंटचा एवढा अनुभव आहे, हे लोक 500-1000 रुपये देतात दूरवरनं जाऊन. अहो यांच्या घर जर पाहिलं तर 2-3 कोटीचं घर असतं. त्यामुळे आजपासून आपण काय आता काय आपल्याकडे पैसे वगैरे राहिलेले नाहीत. बरेच स्वप्न मी पाहिले होते की बाबा ज्याला पाणी नाही लागलं त्याला आपण पाणी लावून देऊ, एखादा गरीब असेल त्याला प्रत्येक वेळेला मदत करू, पण ते काय आपल्याकडनं शक्य होत नाही आणि होणारही नाही. आणि ज्याला लाईव्ह करायचा असेल त्यांनी ठरवा, बोरगाडीचं जे काही बिल होणार आहे तुमच्या शेतामध्ये आल्यानंतर तिथलं सर्वे केल्यानंतर आम्ही ठरवू की बाबा एवढं एवढं खोलीवर जावं लागतं, एवढं एवढं बोर पॉईंटचं बिल होणार आहे, एवढे पैसे तुम्हाला द्यावं लागतील आणि पाणी नाही लागलं आम्ही आमचं बिल भरू, तिसऱ्या माणसाकडे पैसे ठेवले जातील.
आणि पाणी लागल्यानंतर आम्ही ते पैसे घेऊन जाऊ, मग करायचं आमच्या पैशाचं पाहू. मग त्यासाठी मी ह्या लाईव्हमध्ये बोलतो की ज्याला गॅरंटी पाहिजे त्याने सरळ सांगायचं, दादा आमचा बोर पॉईंट लाईव्ह करायचा आहे, तुम्ही या ठिकाणी थांबा, आम्ही आमच्या पैशाची व्यवस्था करू, गाडी बिलाची, तुम्हाला पाणी लावून देऊ, तुम्हाला म्हणजे आमच्या गाडी भाड्यात तुम्हाला पाणी लावून देऊन आम्हाला काय मिळणार आहे एवढा वेळ वाया घालून. आणि ज्यांना विश्वास आहे त्यांनी बिनधास्तपणे बोर करायचा. मग असं नाही की त्याच्या शेतात लाईव्ह करायचा म्हणजे त्याचे आणखी काही प्रयत्न वेगळे केले जातील, प्रयत्न तेवढेच असतील, प्रयत्न प्रत्येकाला चांगलंच पाणी लागावं हेच असतील. ज्यांचा विश्वास नाही त्यांच्यासाठी आट असेल. मी आजपासून ठरवलंय, माझा मेवणा जरी आला तरी त्याला फुकट पॉईंट देणार नाही. गावात तर मी पॉईंट देणंच बंद केलंय. विशेष म्हणजे 6 महिन्यापासून गावामध्ये पॉईंट फक्त 2 पॉईंट दिलेले आहेत. आता संस्थांचा एक पॉईंट होता, वरच्या एक संस्थांचा पॉईंट होता, फक्त संस्थांचेच पॉईंट दिलेले आहेत 6 महिन्यामध्ये. सर्रास टाळाटाळ करतो मी, कोणी आला जाऊ बाबा उद्या, आज गॅरेजला चाललोय, आज काम आहे, आज इकडे चाललोय तिकडे चाललोय. कारण आत्तापर्यंत एकही व्यक्ती मी पाहिला नाही 500 पॉईंट झाले असतील हिट की बाबा तो म्हटला की सौ खुशीनं दादा आम्हाला चांगलं पाणी लागलं आहे, हे 2-4 हजार रुपये 5,000 रुपये टाका, तुम्ही एखाद्या शेतकऱ्याची मदत करताय, कामाला पडतील, असं आत्तापर्यंत कोणी म्हणलं नाही. अहो आज काही तर असे आहेत की ते व्हिडिओही टाकत नाहीत चांगलं पाणी लागलं की. आणि ज्याचा कोरडा गेला तो 10 वेळ फोन लावतो, 10 वेळ कमेंट टाकतो. मला तसे बरेच लोक चांगले भेटले. आमचे दत्तात्रय साहेब आहेत आळीफाट्याचे, तसेच आळीफाट्याचे आमचे जाधव साहेब आहेत, त्यानंतर माने साहेब आमचे बीडमधले, धाराशिवमधले, त्यानंतर इकडे आमचे देवरे साहेब आहेत नाशिकमधले. नाशिकमधली मंडळी खूप प्रेमळ आहे मित्रांनो, मराठवाड्यातली मंडळीसुद्धा खूप प्रेमळ आहे. फोन करत नाही, मला 10 फोन करावं लागतात, दादा व्हिडिओ टाका, कालच्या पॉईंटचे व्हिडिओ टाका. मी आता या लाईव्हमध्ये सांगतो तुम्हाला, मालगावमध्ये आपले 2 पॉईंट झालेत, मिरज मालगावमध्ये. मागच्या वर्षाला विहिरीचा पॉईंट दिलेला आहे, या वेळेला बोरवेलचा पॉईंट दिलेला आहे. म्हणजे बोरवेलचा एक पॉईंट झाला आणि विहिरीचा एक पॉईंट झाला. विहिरीची कंडिशन अशी आहे आजची की पाणी उपसत नाही आहे, म्हणजे पहिला बोर पॉईंट झाला त्याचा दिवसानंतर मिळाला.
आता गावात काय पॉईंट दिल्यानंतर काय होतंय तुम्हाला सांगतो. एखादा पॉईंट तुम्ही गावात देऊन आलेत तर काय होतं, पाणी कमी अधिक प्रमाणात लागलं, दुसरे लोक म्हणतात त्याला मातीत घातलं, त्याच्या घरचे तुम्हाला दोष देतात. त्यामुळे मी प्रत्येकाला सांगत असतो, बाबा मी रूटला आलो की पुढचं सांगतो की नाही तुमच्यासाठी मी 4 पॉईंट शोधून ठेवलेत. कशाला शोधतात बाबा, तुमच्या घरावर गोटे येतील उद्या, तो किती घेणार आहे, काय घेणार आहे ते काय सांगता येणार आहे का? आणि मी प्रत्येक वेळेला सिद्ध करून दाखवलं आहे की 2 2 3 3 2 किंवा 3 लाईन ज्या बोरवेलला असतात तो बोरवेल 100% फेल होत नाही. फक्त शेतकऱ्याने तेवढं धाडस त्या ठिकाणी दाखवलं पाहिजे. आणि कुठल्याच पानाड्याच्या जीवनामध्ये आत्तापर्यंत सुख नाही. मी जेवढ्या काही लोकांना आत्तापर्यंत भेटलो ना, कुठलाच पानाडी सुखी नाही या जगामध्ये. कारण पानाडा एवढा पुण्यवान नाही आणि पापीही नाही, या व्हिडिओमध्ये सांगतो. कारण पाणीशोधक मंडळी या ठिकाणी व्हिडिओच्या माध्यमातून माझ्यासोबत जोडलेले असतील. मित्रांनो, एखादी लाईन आपण पकडताय बोरवेलची, ते 40 फुटातली, 50 फुटातली, 60 फुटातली किंवा 150 फुटापर्यंत जे काही पाणी आहे ते झाडाला मिळू शकतं. हे पाणी ज्या ठिकाणी लाईन तुम्ही तोडताय तिथून समोर किती झाडं, किती जीवजंतू त्या ठिकाणी पाणी पित असतील, या सर्वांचं जीवन त्या ठिकाणी तुम्ही थांबवताय. हे पाप कोणाच्या डोक्यावर आहे? पानाड्याच्या डोक्यावर आहे. एखाद्या बोरवेलला दिलेला पॉईंट त्यासमोर ती लाईन कुठे तुटणार आहे, कोणाचा बोर तुटणार आहे, कोण गरीब मरणार आहे का ते पाणी तुटल्यानंतर, हे सुद्धा सांगता येत नाही. त्यामुळे याचंही पाप हे सगळं पानाड्याच्या डोक्यावर असतं. हे सगळं काही करूनसुद्धा त्यालाच लोकं नावबोटं ठेवतात. ह्या गोष्टी कुठंतरी थांबायला हव्यात. आणि शोधक मंडळींना विनंती आहे की तुम्ही जोपर्यंत बोर पॉईंटजवळ थांबत ना तोपर्यंत तुम्हाला कुठल्याच गोष्टीचा नॉलेज येत नाही की तुम्ही ज्या लाईन पकडल्या होत्या त्यामध्ये बाबा फॉल्टी लाईन निघली, मग ती कशामुळे निघली, त्यावर तुम्हाला काहीतरी पर्याय शोधावं लागतील. नुसतं पॉईंट देऊन जाऊन तुम्हाला कमीत कमी 5-10 पॉईंट तरी त्या ठिकाणी उभं राहून करावं लागतील की बाबा काय होतं आहे, कसं होतं आहे. तुमच्या विश्वासातल्या ठिकाणी उभं राहा आणि 100% तुम्ही ज्या वेळेला बोर पॉईंटला उभे राहसाल त्याला चेक करसाल वारंवार की बाबा आपण इतक्या फुटाला दिलेली लाईन आहे, आता ही किती फुटाला तुटते, त्यानंतर त्या लाईनमध्ये आपण एवढं पाणी पकडलं होतं, निघलं किती, हे सगळे अनुभव तुमच्याजवळ ज्या वेळेला येतील त्यावेळेला तुम्हाला 100% सांगतो की 95% यश हे कुठंच गेलं नाही.
दादा, हे सगळं करता करताच मी इथपर्यंत आलो. त्या वरुड मोर्शी ड्रायझोनमध्ये मावस भावाचं लग्न सोडून गेलो होतो, ट्रॅव्हलमध्ये बसून गेलो. अमरावतीत रात्री 2:30 वाजता उतरलो, तिथं बसण्याची सुद्धा व्यवस्था नव्हती. एका ट्रकमध्ये बसून 60 किलोमीटर गेलो. त्या माणसाला आपण जूनमध्ये 25 स्प्रिंकलर फिरतील एवढं फुल ड्राय झोनमध्ये पाणी मिळवून दिलं. आपला भाऊ वारल्यानंतर साधा एक फोनसुद्धा त्या माणसाने केला नाही. मला म्हणायचं, कमीत कमी ओळख तरी ठेवा. चांगल्या वेळेत कोणी साथ देईल, पण वाईट वेळेत जर तुम्ही साथ दिली त्यावेळेला तुम्ही खरी माणसं. आणि ज्यांना पॉईंट शोधायचे असतील त्यांनी उद्या नाशिककरांनी फोनपे करायचे. उर्वरित कुठलेही फोन कॉल येणार नाहीत. नाशिक रूट झाल्यानंतर पुढचा जो काही रूट आहे, 2 दिवसाचा रूट असेल, 2 दिवसाच्या रूटमध्ये 8 किंवा 10 पॉईंट होतील, त्याच्यावरती काय पॉईंट होणार नाहीत. जे बुक केलेले पॉईंट आहेत तेवढेच पॉईंट शोधण्याचा प्रयत्न असेल. आणि फेल जाणार आहे म्हणून जर पॉईंट घ्यायचा असेल तर आपल्याला फोन कॉल करायचा. आणि आपण या विषयावर खूप काही बोलणार नाही आहोत. पानाडी मंडळींना सुद्धा विनंती आहे की घाई गडबडीमध्ये आपण पॉईंट शोधू नका, वेळ द्या व्यवस्थित. म्हणजे पॉईंट काढल्यानंतर वेळ द्या की त्या लाईन खरोखर पाण्याच्या आहेत का, कोरड्या आहेत का, याची फक्त परीक्षा जर तुम्ही केली तर नक्कीच आपल्याला यश त्या ठिकाणी येतं. बाबा त्याला सांगा एवढी खोली मला एवढी डेप वाटते, तू बघ मग आता किती खोलवरती जायचं काय जायचं. तर मला माझा अंदाज तर आहे की तो 200ला पाणी लागेल का 250ला लागेल, त्याच्या खालीसुद्धा 350 4सुद्धा तुला जावं लागू शकते. तेवढे सगळ्या तयारीनिशी तुला पॉईंट घ्यायचा असेल. पाणी मिळालं, पाणी मिळालं म्हणजे धन मिळालं. धन आणि पाणी यात काहीच फरक नाही मित्रांनो. त्यामुळे सोनं काढणं आणि पाणी काढणं हे सारखंच आहे. एक वेळ सोन्या वाचून हे जग जगू शकेल, परंतु पाण्या वाचून जगू शकत नाही. पाण्याची किंमत ज्या वेळेला तुम्हाला कळेल, ज्यांच्याकडे पाणी नाही त्यांना पाण्याची किंमत आहे, ज्यांच्याकडे भरपूर आहे त्यांना किंमत नाही, कारण हे फुकट मिळालं आहे त्यामुळे त्याची किंमत त्यांना राहत नाही. आणि पाणी मिळाल्यानंतर द्या कोणालाही, ते तुमच्या नशिबात किती दिवस ठेवलं आहे हे त्या वरच्यालाच माहीत आहे.
आणि एक व्हिडिओ मी बनवणार आहे लाईव्हमध्ये, मग त्यामध्ये आपली अंधश्रद्धा जरी कुणाला वाटली तरी चालेल. मित्रांनो, नारळ असा आहे की तुम्ही क्षेत्रात पाय टाकल्यानंतरसुद्धा क्षेत्रामध्ये किती पाणी आहे हे सांगण्याची ताकद त्या नारळामध्ये आहे. फक्त तेवढ्या निस्वार्थपणे तुम्ही जर काम केलं, नक्कीच हे सगळं ज्ञान, ही सगळी विद्या तुमच्याकडे येईल. आणि पाणीशोधक मंडळींना माझी विनंती आहे, ज्या वेळेला तुम्हाला कोणी म्हणेल की तारावर पाणी शोधणं किंवा नारळावर पाणी शोधणं, पारंपरिक पद्धतीनं पाणी शोधणं हा ढोंगीपणा आहे, कुठेही बोलवा, आपण सिद्ध करून दाखवू. बाबा तू कुठलीही अख्ख्या वर्ल्डमधली टेक्नॉलॉजी घेऊन ये, आम्ही शोधतो आणि तूही शोध. नारळाबद्दल बोललेलं आपल्याला अजिबात आवडत नाही, त्यामुळे आपण एवढे चॅलेंज केलेले आहेत कुणालाही. आणि आज त्या चॅलेंजला चॅलेंज ज्या वेळेला येईल त्यावेळेला दाखवून देऊ काय आहे ते. तर सर्वांनी वेळ दिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि यानंतर पुन्हा एकदा सांगतो की ज्यांचे पैसे फोनपेला जमा होतील त्यांचेच पॉईंट शोधले जातील. 9 किंवा 10 पॉईंट जे काही गाडी भाडं तिथपर्यंत होईल तेवढं गाडी भाड्याचं खर्चाचं नियोजन झालं तर तो रूट होईल, नाहीतर ज्याचे त्याचे पैसे त्याला परत दिले जातील. आम्ही आमच्या कामात सुखी आहोत. ज्यांना खरोखर गरज आहे ते फोन करतील. रॉड चांगले की नारळ? मित्रांनो, प्रत्येक पद्धतीत चेक करा, पाणी बॉटलने चेक करा, रॉडने चेक करा, परंतु नारळ हे तुम्हाला फसवणार नाही. परंतु नारळाचा अभ्यास हा खूप खोलवरती तुम्हाला करावा लागेल. नारळा एवढं पाणी कुठल्याच गोष्टीने शोधल्या जात नाही. मी एका लाईव्हमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे की नारळाला 3 डोळे आहेत. 3 डोळ्याचं एकच फळ आहे नारळ. कुठल्याही शुभ कार्यासाठी कुठलाही समाज वापरतो ते श्रीफळ म्हणजे नारळ. या नारळाची ताकद ज्याला कळली त्याला माहीत आहे. तसं काय फोडून एवढ्या सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगता येणार नाहीत. आणि 3 डोळ्याचा देव कोणता आहे आणि 3 डोळ्याचं फळ कोणतं आहे याचा थोडासा विचार करा. त्यामुळे मी तुम्हाला सांगितलं होतं की ज्या वेळेला नारळाच्या तिसऱ्या डोळ्याचा अभ्यास तुम्हाला कळेल त्या दिवशी अख्खं जग कळेल. एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद.